अनुसया माई जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय. गुरु ब्रह्मचारी महाराज की जय. दत्तात्रय महाराज की जय.
तुझ्या लागतो मी पाया आरती अनुसया. दत्तराज करिता किती सनली तू आता, तुझी कृपा भक्त जनाला मार्ग दावेला आता. आरती अनुसया धन्य जन्माये ओनिया, दत्तराज करी घेऊनी तुझा लागतो मी पाया आरती अनुसया. दयाची गुंफा जळाली, तुझी भक्त झाले, सर्व ऋषी नमन करते, धन्य माया प्रकाशले आरती अनुसया. धन्य जन्माये होनिया, दत्तराज करी दया, तुझ्या लागतो मी पाया आरती अनुसया. तुझा निर्मळ काय वर्णू मी पामर, उजळून पंच आरती, दासा भक्ती द्यावे तत्पर आरती अनुसया. धन्य जन्म येऊनिया, दत्तराज करी घेऊनी, तुझ्या लागतो मी पाया आरती अनुसया.
श्री भक्त मोळाले चौकटना, भक्त मोळाले चौकटना.
जगाच्या कल्याणा जगाच्या कल्याणा निघाली म्हणतापासून.
भक्त करे ताती समरणा, भक्त करे ताती समरणा, येथे करले सप्ता महापूजा.
देव जय देव सद्गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा, विश्वोद्धारासाठी जगोद्धारासाठी करसे गंगा
जागो जागे सप्ते आले की वयास, श्री गुरु आले की वयास. क्षेत्राचा उत्सव, क्षेत्राचा उत्सव पंचदिन करते वर्षाचा सप्ताह नेमिला जीवन धरण्यास, स्वामींना जीवन धरण्यास.
जय देव जय देव सद्गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा, विश्वोद्धारासाठी जगउद्धारासाठी करशी गंगा त्रिवेला.
झाली सप्त्याची समाप्ती, वैराग्याचा उदय झाला, वैराग्याचा उदय झाला. नामस्मरणासाठी,
नामस्मरणासाठी श्री गुरु गेले शिखराला.
मिळाले भक्त मंडळे, नाम सप्त्याशी गर्भ झाला, नाम सप्त्याशी गर्भ झाला.
एक वर्ष चार महिने परमानंद झाला. जय देव जय देव सद्गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा, विश्वोद्धारासाठी जगउद्धारासाठी करशी गंगा त्रिवेला.
दाखला करून सप्त्याचा मंडळे संगे घेऊना, मंडळे संगे घेऊना. निघाले परकामेसे, निघाले परकामेसे, पदे पदे करते समराना. मुक्कामी मुक्कामी तंबो डेरे देवोना, तंबो डेरे देवोना. त्रिकाळ महापूजा, त्रिकाळ महापूजा स्मरण करते कीर्तना.
जय देव सद्गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा, जगउद्धारासाठी करशी गंगा त्रिवेला.
सप्तकोशी द्वादश कोशे कर्ण प्रदक्षिणा, श्री गुरु कर्ण प्रदक्षिणा. आले शिखरावरती, आले शिखरावरती, घेते दत्त दर्शना. योगी मुनी तापस्वी सर्वांना देते भोजना, सर्वाशी देते भोजना. गुरुदासाचा दास बापुजी झाले पाद पद्मा.
जय देव जय देव सद्गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा, विश्वोद्धारासाठी जगउद्धारासाठी करशी गंगा त्रिवेला.
कलियुगामध्ये जागा नाही धर्मनीतीला, कलियुगामध्ये जागा नाही धर्मनीतीला.
म्हणून या बाळगुरुचा, म्हणून या बाळगुरुचा अवतार झाला, गुरुचा अवतार झाला. जय देव जय देव जय जय स्वामी, जय देव
देव जय जय बाळगीर स्वामी. जगाच्या कल्याणा जीवाच्या उद्धारा आल्या कर्म हो भूमी, आल्या कर्म हो भूमी. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी.
पोलीस
पाटील मर्द मराठा क्षत्रिय वंशाला, पोलीस पाटील मर्द मराठा क्षत्रिय वंशाला. एकोणीसशे बत्तीस साली, एकोणीसशे बत्तीस साली जन्म हो झाला, गुरुचा जन्म हो झाला. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी. जगाच्या कल्याणा जीवाच्या उद्धारा आल्या कर्म हो भूमी, आल्या कर्म हो भूमी. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी. हिप्परगाव जन्मस्थान आहे पुण्यवान, हिप्परगाव जन्मस्थान आहे पुण्यवान. बिलोली हा तालुका, बिलोली हा तालुका, पेटो जाण गुरुचे पेटो जाण. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी. जगाच्या कल्याणा जीवाच्या उद्धारा आल्या कर्म हो भूमी, आल्या कर्म हो भूमी. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी. नांदेड जिल्हा आहे पवित्र देवाचे स्थान, नांदेड जिल्हा आहे पवित्र देवाचे स्थान. गोदावरीचे नेमी, गोदावरीचे नेमी जेथे तीर्थ हो मान, जेथे तीर्थ हो मान. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी. जगाच्या कल्याणा जीवाच्या उद्धारा आल्या कर्म हो भूमी, आल्या कर्म हो भूमी. जय देव जय देव.
जय जय बाळगीर स्वामी. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी. हंसाबाई त्यांची माता, बापूजी पाटील पिता. हंसाबाई त्यांची माता, बापूजी पाटील पिता. नाव ठेवून दिगंबर, नाव ठेवून दिगंबर. बाळाची माता मोक्षगिरी बाळाची माता. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी. जगाच्या कल्याणा जीवाच्या उद्धारा आल्या कर्म हो भूमी, आल्या कर्म हो भूमी. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी. बाळाचा हो सांभाळ करण्या राहिला पिता, बाळाचा हो सांभाळ करण्या राहिला पिता. एके दिवशी घेऊन गेला, एके दिवशी घेऊन गेला नांदेड मठा, म्हणाला नांदेड मठा. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी. जगाच्या कल्याणा जीवाच्या उद्धारा आल्या कर्म हो भूमी, आल्या कर्म हो भूमी. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी. तेथे होता येतो गिरा संन्यासी माना, तेथे होता येतो गिरा संन्यासी माना. बाळाला हो देऊन भिक्षा, बाळाला हो देऊन भिक्षा. फुंकिले कान गुरुचे फुंकिले कान. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी. जगाच्या कल्याणा जीवाच्या उद्धारा आल्या कर्म हो भूमी, आल्या कर्म हो भूमी. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी. नांदेड मोठा गुंपा दिले संस्थान, नांदेड मोठा गुंपा दिले संस्थान. बाळगुरूचा बाला, बाळगुरूचा बाला, वंदी गुरुचे चरण, वंदी गुरुचे चरण.
जगाच्या कल्याणा जीवाच्या उद्धारा आल्या कर्म हो भूमी, आल्या कर्म हो भूमी. जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी, जय देव जय देव जय जय बाळगीर स्वामी. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सकळ जीवाचा साक्षी प्रदीपा. जय देव जय देव आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती, नित्य हा प्रकाश उजळला ज्योती, गाती भक्ताचे आनंद करती, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सकळ जीवाचा साक्षी प्रतिपा. जय देव जय देव. सर्वातीत आनंद सर्वाचे सार, आकार निराकार फलाय पर, माया चैतन्य रचला संसार, पिंडे हा ब्रह्मांड हृदय आकार. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सगळ्या जीवाचा साक्षी प्रतिपा. जय देव जय देव. प्रवीण ब्रह्म मायेच्या सकळ, नित्य हा प्रपंच जैसे आवाळ, जगल्या संसार भ्रांतीचे फळ, आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सकल जीवाचा साक्षी प्रतिपा. जय देव जय श्री गुरुदेव महाराज की जय. आनंद महाराज की जय. आनंद महाराज की जय. महाराज की जय. दत्तात्रय महाराज की जय. शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. बोलो सब साधू संतन की जय.
संत समर्थ बाळगीर महाराज की, संत समर्थ बाळगीर महाराज की, संत समर्थ बाळगीर महाराज की. हॅलो, हो माईक पाहू दे इकडे. हॅलो,
छोटीच्या गाडीमध्ये लाईन तयार करा आणि त्यासारखं चला. कोणी आजूबाजूला जाऊ नका. वाहन आहे, सिंगल रस्ता आहे समोर.
रथाचे तारा आणि पकड पुढे.